ना मलई ना खवा, अगदी 2 चमचे तुपामध्ये सिक्रेट एक इन्ग्रेडियंट्स टाकून आपण आज मस्त असा तोंडात विरघळणारा गाजराचा हलवा कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी अर्धा किलो गाजरं घेतलेले आहेत. व्यवस्थित अगदी फ्रेश गाजरं घ्यायचे आहेत आपल्याला. ते व्यवस्थित किसून घ्यायचे, वरची स्किन जी असते ना ती छान व्यवस्थित काढून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा किती सुंदर कलर आहे गाजराचा. व्यवस्थित धुवून मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता आपण ते किसून घेऊया. जाड जे छिद्र असतात ना किसणीचे त्याच्यातून किसून घ्यायचे आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. व्यवस्थित सर्व गाजरं आपण किसून घेऊया. आपले गाजरं किसून झालेले आहेत सर्व, बघू शकता तुम्ही. आता गॅस चालू करून कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये जे किसलेले गाजरं आहेत ना ते टाकून घेऊ. 5-1 मिनिट आता आपण व्यवस्थित त्याचं जे पाणी आहे ना गाजरामध्ये असतं ते व्यवस्थित परतून घेऊया. फुल गॅसवर करायचं आहे आणि त्यामध्ये तूप टाकून घेऊ. तुम्ही बघा मी फक्त 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि व्यवस्थित परत आपण 5 ते 7 मिनिट परतून घेऊया. आता आपल्याला गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि परतवत राहायचे गाजरं. कलर थोडा चेंज होत जातो बघा. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी, अर्धा किलो गाजरांसाठी अर्धा दूध टाकलेलं आहे आणि मी अर्धा दूध शिल्लक ठेवलेलं आहे. ते कशासाठी ते मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगते. आता हे व्यवस्थित दूध जे आहे ना आटेपर्यंत आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असे गाजरं शिजत आलेले आहेत. मस्त छान असा सुगंध पसरतो सगळीकडे किचनमध्ये. अर्धी वाटी मी साखर टाकलेली आहे, साखर जास्त नाही टाकायची. साखर टाकून झाल्याच्यानंतर परत 5 ते 7 मिनिट आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. छान शिजत आलेला आहे बघा. आता ही जी आहे ना मी बर्फी घेतलेली आहे, पेढे घेतलेले आहेत. हे 200 ग्रॅम पेढे आहेत. मस्त ते बारीक करून घेऊया व्यवस्थित.
आणि त्यामध्ये जे आपण दूध ठेवलेलं होतं ना, अर्धा ग्लास आपण टाकलेलं होतं आणि अर्धा ग्लास शिल्लक ठेवलेलं होतं, ते दूध आता आपण पेढ्यांमध्ये मिक्स करायचं आहे. व्यवस्थित ते मिक्स करून घेऊया पेढे दुधामध्ये. हे पेढे टाकल्यामुळे ना गाजराची जी चव असते ना एकदम मस्त लागते. आपण खवा टाकतो ना त्याच्याही पेक्षा छान लागते. आता हे मिश्रण जे आहे ना आपण हलव्यामध्ये टाकून घेऊया. म्हणून आपल्याला साखर जी आहे ना ती थोडी कमी टाकायची आहे सुरुवातीला, आणि तुम्ही नाही टाकली तरी चालते, कारण पेढे गोड असतात ना त्याच्यामुळे छान चव येते, अगदी व्यवस्थित असं प्रमाणात होतो gajar halwa. छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे 10 ते 12 मिनिट. आता सिम गॅस ठेवायचा आहे आपल्याला, जास्त फुल किंवा मीडियम नाही ठेवायचा, आणि शिजवून घेऊया. तुम्ही बघा किती सुंदर कलर आणि मस्त असा झालेला आहे, शिजत आलेला आहे हलवा. आता थोडंसं आणखीन 5-1 मिनिट आपण शिजवून घेऊया. सिम गॅसवरच ठेवायचा आहे, जास्त गॅस फुल नका करू, नाहीतर बुडाला लागतो. ड्रायफ्रूट्स जर तुम्हाला आवडत असतील ना तर तुम्ही टाकू शकता. पेढे टाकल्यामुळे ड्रायफ्रूट्सची सुद्धा गरज नाही लागत, एवढा भारी लागतो. बघा टेक्स्चर किती छान आलेलं आहे, किती मस्त शिजलेलं आहे. तूप पण बघितलं तुम्ही, मी अगदी 2 चमचे टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं. अशा प्रकारे एकदा गाजराचा हलवा नक्की करून पहा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर प्लीज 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 कमेंट करत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्यानं भरलेलं जावो. आणि हो, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिली मेंबर्सच्या सर्व इच्छा पूर्ण होत या वर्षात. जे जे तुम्ही संकल्प केलेला आहे ते पूर्ण हो, अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करते. बाय. आम्ही 31stला म्हटलं घरात थोडंसं बोर होते म्हणून बीचवर जाऊन येऊ असा विचार केला आणि तिकडे चाललो होतो. तर बघा किती सुंदर रोषणाई केलेली आहे ना घरांवर वगैरे. आपण जसं दिवाळीला करतो ना अगदी त्याप्रमाणे असतं, एकदम सुंदर. मी छोटे छोटे क्लिप टाकलेले आहेत. शक्यतोवर आम्ही डिसेंबरमध्ये नांदेडलाच जातो, पण यावर्षी गोव्यामध्ये होतो तर म्हटलं चला बीचवर जाऊन येऊ. खूपच सुंदर सेलिब्रेशन करतात बीचवर लोक, मस्त असा माहोल असतो.